घरचा तंत्र या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे मित्रांनो. आज तुम्हाला एक मी अशी आगळे वेगळ्या मंत्रप्रयोग देत आहे. ही प्रयोग आपल्याला काय करायचं आहे, एखाद्या कोण जर अत्याचार करत असेल एखाद्या गोष्टीचा, तर त्याला नपुसकता बनविण्यासाठीही त्याला खाऊ घालायचं आहे. तर त्याला 6 महिने ते नपुसकता होऊन जाईल. त्यानं किती बी अत्याचार करणारा असू द्या, फक्त खाऊ कसं घालायचं आणि काय ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. तर त्याला काय करायचं, जे आपलं खडू असतो, जे शाळेत पहिलं चॉक म्हणायचे, खडू म्हणायचे, पांढरा खडूचं बॉक्स भेटतो, ते खडू बारीक चूर्ण करायचं. तुम्हाला 3 चमचे चूर्ण करून ते तुपामध्ये टाकायचे. ह्याचा 1000 वेळा जप करून त्या तूप आणि जी आपण खडूचं चूर्ण केलेलं आहे एकत्र करून चांगलं मिक्स करून त्याला 1000 वेळा त्याचा जप करून, एकदा जप केला की एकदा त्या औषधावर फूक मारून असं आपल्याला भारून घ्यायचं आहे. आणि 3 चमचे ते औषध आपलं जे तूप आणि खडूचं चूर्ण हे दोन्ही एकत्र केलेलं त्या माणसाला खाऊ घालायचं. असं एक तुम्ही 3दा जर खाऊ घातलं तो माणूस नपुसकता होऊन जातो. कधीही कुणावर अत्याचार करणार नाही, काही करणार नाही. फक्त जो माणूस विनाकारण अत्याचार करतो, नीट राहत नाही समाजात, त्याच माणसाला हे द्यायचं आहे, इतर कोणाला देऊ नका. एवढीच कृपा करून, बाकीचे काही नाही. भेटू परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. राम राम.